इंडिया आघाडीच्या वतीनं मोदी सरकार विरोधात जोरदार निदर्शने. कोल्हापुरातील बिंदू चौक येथे इंडिया आघाडीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात येत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. मोदी सरकारच्या वतीनं संपूर्ण देशभरात दडपशाही केली जात असल्याचा आरोप इंडिया आघाडीच्या वतीनं करण्यात येतोय. संसदेमध्ये देशातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा न करता मोठ्या प्रमाणात खासदारांचं निलंबन केल्याचा निषेधार्थ मोदी सरकारचा निषेधही नोंदविण्यात येत आहे.
इंडिया आघाडीच्या वतीनं आयोजित आजची हे निदर्शनं, या निदर्शनासाठी उपस्थित इंडिया आघाडीतील सर्व पक्षाचे प्रमुख या जिल्ह्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला घटना मिळाली, महात्मा गांधींच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु एका बाजूला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याचा गळा चेपण्याचं काम विद्यमान सरकार करताना आपल्याला दिसतंय. ज्या लोकशाहीचं मंदिर म्हणून लोकसभेकडं संपूर्ण जग बघतं, त्या मंदिरामध्ये आज तरुणांना आंदोलन करण्याची वेळ या देशामध्ये काय येते याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी, त्याची चर्चा लोकसभेमध्ये घडवून आणण्याऐवजी जी आयुध घटनेनं दिलेले आहेत खासदार आमदारांना विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये बोलण्याची, त्या बोलण्याचा अधिकार हिरावून घेण्याचं काम विद्यमान सरकार करताना पाहते. हे निलंबन फक्त बोलू न देण्यापुरतं मर्यादित नाही, परंतु पुढच्या दिवशी दोन दिवसानंतर मारकर साहेब जे तीन कायदे या देशामधले पारित झाले त्या कायद्याची गरज खऱ्या अर्थानं भाजपला विरोधकांना दाबण्यासाठी पाहिजे होती, त्या कायद्याची चर्चा होऊ नये म्हणून या दीडशेवर खासदारांचं निलंबन झालेलं आहे. हे निलंबन करत असताना हे कायदे जे काय विरोधी आहेत, आज एका बाजूला सरकार विरुद्ध कुठला शब्द बोलला त्या माणूस आज जाऊ शकतो या पद्धतीचा कायदा आज या देशामध्ये झालेला आहे. ह्याला वेळ लागणार नाही. आज हे बोलायचं स्वातंत्र्य या ऐतिहासिक बिंदू चौकात आपल्याला आहे. आज कुणाची परवानगी लागत नाही. मला आज एखादा मुद्दा मांडायचा असेल तर मी इथे एकटा येऊन बोलू शकतो. ही लोकशाही देशाला मिळालेली आहे, ती टिकवायचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून या घटनेच्या विरोधात आम्ही सर्व पक्षीय आमदार असतील, सगळ्या पक्षाचे प्रमुख असतील, आम्ही सगळे निषेध करतो. सोशल मीडियावर देखील याच्या संदर्भात बोलण्याचं काम आपण केलं पाहिजे. शंभर गोष्टी काही ठिकाणी सत्य असत्य सांगितलं की ते सत्य वाटायला लागतात आणि म्हणून सोशल मीडियावर देखील आपण बोललं पाहिजे. आता एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमात गेलं की बाहेर आता पत्रकं वाटायचं काम चालू आहे.
म्हणजे एखाद्या लग्नात गेलं तरी बाहेर आता दोन तीन आमच्या भगिनी पत्रक देतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार चालू आहे. आणि म्हणून या सगळ्याला एक वैचारिक, शाहू महाराजांची भूमी आहे, वैचारिक लढा येणाऱ्या भविष्यकाळात देण्याची भूमिका आपण सर्वांनी घेऊया. ह्या खासदारांच्या निलंबनाचा आम्ही सगळे कोल्हापूरकर शाहू महाराजांची भूमी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.